नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण काय पाहणार आहोत तर आज आपण एक वेगळी रेसिपी पाहणार आहोत. फ्लावरची भाजी आपण नेहमी खात असतो, पण आज आपण काय करणार आहे तर आज आपण फ्लावरचे पराठे कसे करायचे, अगदी झटपट होणारे आणि अगदी चविष्ट लागणारे असे हे पराठे आहेत. चला तर मग पाहूया याची रेसिपी कशी करायची ते. काय करणार आहे तर फ्लावरची भाजी तर तुम्ही सर्वांनी खाल्लीच असेल, पण आज आपण फ्लावरपासून पराठे कसे करायचे ते आज पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मी फ्लावरला छान गरम पाण्यात धुवून घेतलेली आहे. गरम पाण्यातच धुवायची, त्यामुळे त्याच्यातले जंतू नाहीसे होतात. आणि गरम पाण्यात धुतल्यानंतर मी तिला अशी खिसणीने खिसून घेतलेली आहे. जर तुम्हाला खिसायला जड वाटत असेल तर तुम्ही चॉपरमध्येही तिला बारीक करून घेऊ शकतात. तर अशी दिसते आपली फ्लावर बारीक चॉप किंवा खिसल्यानंतर. नंतर अजून काय लागणार साहित्य ते पाहूया. त्यानंतर मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आणि थोडी कोथिंबीर. हे सर्व मिश्रण मी चॉपरमध्ये छान बारीक करून घेतलं आहे. नंतर इथे मी 15 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही ह्या मिरच्या कमी किंवा जास्त घेऊ शकतात. नंतर इथे फ्रेश पुदिन्याचे पानं घेतलेले आहेत. नंतर थोडं आलं घेतलं आहे मी आणि इथे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. चला तर पाहूया रेसिपी कशी करायची ते. सर्वप्रथम आपण हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण यांची पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. चला तर करूया. आपण मिक्सरमध्ये मिरच्या घेतल्या, नंतर आलं टाकून घ्यायचं आहे आणि ह्या लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. आता याची पेस्ट करून घ्यायची आपण. आता आपण इथे छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आपण ते आपल्या फ्लावरच्या जो खीस आहे त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. नंतर हा जो मी बारीक चॉप करून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर आहे ते मी याच्यात टाकून घेणार आहे. मी इथे बारीक कापून घेतलेला, बारीक चॉप करून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर त्याच्यात ॲड करून घेतली आहे. आता आपण पुदिना टाकून जे पुदिन्याचे पानं मी घेतलेले होते ते बारीक कापून मी याच्यात टाकून घेतलेले आहेत.
नंतर याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा पोहे खायचा मीठ ॲड करून घेतलं आहे. नंतर मी 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे, तो आपण याच्यात ॲड करायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही 2 चमचेही चाट मसाला टाकू शकतात. त्याचप्रमाणे 1 सपाट चमचा गरम मसाला मी इथे ॲड करते आहे. आता आपण हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण छान एकत्र करून घेणार आहोत. आता आपण हे सर्व छान एकत्र करून घेतलेलं आहे. याचा छान स्मेल येतोय मस्त. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि त्यात मी थोडं मीठ घातलं आहे आणि 1 चमचा, एक पोहे खायचा चमचा तेल घातलं आणि नंतर त्या थोडी हळद टाकून मी ही कणिक भिजून घेतलेली आहे आणि ती कणिक मी साधारण 10 मिनटं तशीच ठेवणार आहे. आता आपले 10 मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपली कणिक छान मऊ झालेली आहे. आता ही रेडी आहे पराठे करण्यासाठी. चला तर आता पराठे कसे करायचे ते पाहूया. आता मी इथे तवा ठेवलेला आहे गॅसवर गरम होण्यासाठी आणि इकडे आपण असे 2 गोळे तयार करून घेतले छोटे छोटे पराठा लाटण्यासाठी. आता आपण याची लाटी तयार करून घ्यायची आहे. तयार करून घेते 2. मी आता इथे 2 लाट्या तयार करून घेते. सारख्या आकाराच्या करून घ्यायच्या आपल्याला. तुम्ही पाहू शकता आता मी इथे 2 सारख्या आकाराच्या लाटा तयार करून घेतलेल्या आहे. आता आपण याच्यावर स्टफिंग टाकून घ्यायचं आहे, जे आपण फ्लावरचं बनवून घेतलेलं आहे ते. सर्वीकडे असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे स्टफ. आणि नंतर त्याच्यावर आपल्याला ही दुसरी लाटी ठेवून घ्यायची आहे.
पाऊस येतो थोडा.
आता हे रेडी झालेलं आहे. आता आपण याला लाटून घ्यायचं आहे.
पावसाचे थेंब ते.
आता मी याला आपल्याला हे अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता माझा पराठा लाटून छान रेडी झालेला आहे. अगदी बारीक नाही लाटायचा आपल्याला, थोडा जाडसरच पराठा छान लागतो. आणि जर तुमच्या इच्छा जर आता आपण पराठा तव्यावर टाकून घेतलेला आहे. आता त्याला छान शेकून घेऊया आपण. छान शेकून घ्यायचा आहे. आता मी पराठा उलटवलेला आहे. आता उलटवलेल्या साईडला आपण थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपही लावू शकता. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही पराठ्याला लावू शकता. आपल्याला दोघी साईडने छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. या साईडने मी तेल लावून घेतलं आहे आणि छान भाजून घेते याला. आपल्याला छान खरपूस होईपर्यंत छान भाजायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याची टेस्ट ही खूप छान लागते. छान भाजलेला पराठा खायला खूप छान लागतो. तुम्ही तेलाऐवजी तूपही लावू शकता शेकण्यासाठी. सर्व बाजूने आपण असं तेल लावून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपला पराठा किती छान फुगला आहे. असेच टम्म फुगतात आपले सर्व पराठे असेच टम्म फुगतात छान. आणि त्याला असं छान आपल्याला ब्राऊन होऊ द्यायचं आहे, त्याच्यामुळे तो खूप छान खरपूस असा भाजला जातो आणि टेस्ट खूप छान लागते. आता आपण इथे पराठा सर्व केलेला आहे. त्याच्यावर मी छान तुपाचा गोळा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा बटरही घेऊ शकतात. आणि इथे मी लोणचंही घेतलेलं आहे. चला तर या सर्वांनी चटपटीत अशा पराठा खाण्यासाठी जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि घरी नक्की ट्राय करून पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all.